नमस्कार. शलाकाला बघून तर राकेशची चांगलीच बोबडी वळलेली असते. राकेश पूर्णपणे घाबरलेला असतो. त्यावेळेला शलाका अर्णवला बोलते, अर्णव सर, हा माणूस म्हणजे एक नंबरचा नालायक आहे, खोटारडा आहे. अहो खरं तर यांनी मला फसवलंच, पण यांनी तुमच्या सुद्धा बहिणीला फसवलं. खरं सांगायचं तर अर्णव सर, याला माफ करू नका, याला फासावर लटकवलं पाहिजे. तेव्हा मात्र अर्णव खूपच हतबल झालेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी अर्णवजवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर, तुम्हीच जर का असे हतबल झालात, असे हातपाय गाळून बसलात तर मग अंजलीताईंना सावरणार कोण? एक गोष्ट लक्षात ठेवा, अंजलीताईंचा किती विश्वास आहे त्यांच्या नवऱ्यावरती हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. प्लीज अर्णव सर, स्वतःचे हातपाय गाळू नका, कारण आता खरी गरज तुमची तुमच्या ताईला आहे. तिला आधार द्यायचा आहे, तिला परत एकदा तुम्हाला उभं करायचं आहे. अर्णव सर, तुम्हीच जर का असे हातपाय गाळले तर तुमच्या ताईने कोणाकडे बघायचं? त्यावेळेला अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि अर्णव बोलतो, मला खरंच लाज वाटते या माणसाची. मी कसा काय चुकलो माझ्या ताईसाठी जोडीदार शोधण्यासाठी? त्यावेळेला ईश्वरी बोलते, नाही हो अर्णव सर, कोणताही भाऊ आपल्या बहिणीसाठी जोडीदार शोधताना कधीच चुकू शकत नाही. पण काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल आणि एखादी गोष्ट तुमच्या नजरेतून सरली असेल, पण प्लीज तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी काय करू तेच मला कळत नाही, मला समजत नाही. पण खरं सांगायचं तर मला आता खूप भीती वाटते. ताईला कसं सावरू, ताईला कसं सांभाळू तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, मी आहे ना तुमच्यासोबत, आपण दोघं मिळून ताईंना उभं करू, पण या राक्षसाच्या तावडीतून ताईला कायमचं सोडू. आपल्याला काही झालं तरी या राक्षसाच्या तावडीत परत ताईला नाही ठेवायचं. तेव्हा मात्र शलाका बोलते, अर्णव सर बस करा, अहो रडत काय बसलायत? अहो तुमचं नशीब थोर की तुमच्या बहिणीच्या आयुष्याची वाट लागण्याआधी तुम्हाला हे सत्य कळतंय. अहो माझं सत्य तर असं समोर आलं, याने तर मला मारण्याचा प्रयत्न केला, नशीब या ईश्वरीने मला वाचवलं. खरं सांगायचं तर नाहीतर माझा जीव गुदमरून गुदमरून गेला असता. खरं सांगू का, या राकेशच्या तर नांग्याच ठेचल्या पाहिजेत. अहो तुम्हाला काय सांगू ईश्वरी, तुला खरंच वाईट वाटेल पण एक गोष्ट सांगते. अगं यांनी मला का संपवलं माहिती आहे? कारण याला तुझ्याशी लग्न करायचं होतं. अगं ह्या तर ह्याच तयारीत होता, याला तू पाहिजे होतीस ईश्वरी. तेव्हा मात्र ईश्वरी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली राकेशच्या लावून देते आणि शलाका आणि ईश्वरी दोघीही राकेशची कॉलर धरत त्याला फरफटत राजेश शिर्क्यांच्या घराजवळ घेऊन येते. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने ओरडतो, ताई, आजी सगळ्यांनी बाहेर या.
तेव्हा लगेच सगळेजण बाहेर आलेले असतात. अंजली समोर येतात. ईश्वरी आणि शलाका राकेशला अंजलीच्या पायावर टाकतात. तेव्हा ईश्वरी बोलते, माफी माग. खरं सांगायचं तर तुला या ताईला फसवताना काहीच कसं वाटलं नाही. अहो, तुम्ही इथं नसायचा तेव्हा अंजली ताई तुमची वाट बघायच्या, पण तुम्ही मात्र परस्त्री सोबत असायचा. तेव्हा मात्र अंजली मोठ्याने ओरडते, ईश्वरी तू काय बोलतेस कळतंय का तुला? तू माझ्या नवऱ्यावरती गलिच्छ आरोप करतेस. त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई आवाज खाली. ताई, ईश्वरी जे बोलते ते खरं आहे. ताई, तुला एक गोष्ट सांगू का? तुला जर का ती गोष्ट पटणार असेल तर नीट ऐक. तेव्हा मात्र अंजली खूपच हादरते. त्यावेळेला ईश्वरी अंजलीला धरते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, खरं सांगायचं तर मला तर समजतच नाही की काय करावं ते. अंजली बघ ना माझ्यावरती किती घाणेरडे आरोप करताय. खरं तर या ईश्वरीला ना मी आवडतो म्हणून तर ती तुझ्या मनात माझ्याबद्दल नाही नाही ते गैरसमज निर्माण करते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, गप्प बस. अरे तुझ्यासारख्या माणसाशी लग्न करण्यापेक्षा, तुझ्यासारख्या माणसाला माझ्या आयुष्याचा जोडीदार बनवण्यापेक्षा मी माझं आयुष्य कायमचं संपवेन, पण मी कुणाचा संसार नाही उद्ध्वस्त करणार. तेव्हा मात्र अर्णव सनसनीत कानाखाली राकेशच्या देतो. तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव काय चाललंय हे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई कदाचित तुला धक्का बसेल पण तुला सावरायचं आहे. ताई तुला हरायचं नाहीये, तुला जिंकायचं आहे तुझ्या या भावासाठी. तुला तुझा हा भाऊ कधीच हरलेला बघू शकत नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, प्लीज अर्णव काय ते सांग. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ही दिसतेय या शलाकाताई, ह्या शलाकाताई म्हणजेच राकेशची पहिली बायको. हे ऐकून मात्र अंजली खूपच घाबरते, तिला खूप मोठा धक्का बसतो, तिला काय करावं तेच सुचत नाही. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, नाही अंजली नाही, ही तुला फसवतायत, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अंजली बोलते, सॉरी राकेश, माझा जास्त कुणापेक्षाही माझ्या भावावरती विश्वास आहे. माझा भाऊ जे म्हणेल ती पूर्व दिशा. एक गोष्ट लक्षात ठेवायची राकेश, काही झालं तरी मी तुला जिंकू देऊ शकत नाही. त्यावेळेला लगेच शलाका बोलते, अंजली ताई मला माफ करा, खरं तर मी तुमचं आयुष्य नाही बर्बाद केलं. अहो तुम्ही तर राकेशची दुसरी बायको आहात, म्हटल्यावरती माझं आयुष्य बर्बाद झालंय. तेव्हा लगेच अर्णव अंजलीच्या जवळ जातो. त्यावेळेला आजी राकेशच्या जवळ जाते आणि सनसनीत थोबाडीत मारते आणि राकेशला बोलते, किती मान देत होतो आम्ही तुम्हाला, आमचे जावई बापू असे, आमचे जावई बापू तसे, पण आमचे जावई बापू मात्र 12 गावचं पाणी प्यायलेले. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश ओरडतो, आजी प्लीज तोंडाला येईल ते बोलू नका. तेव्हा लगेच आजी बोलतात, आवाज खाली, आमच्याशी आवाज चढवून बोलायचं नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? बाई म्हणजे तुम्हाला वस्तू वाटली, खेळणं वाटलं, आज वापरलं उद्या सोडून दिलं. अहो लग्न झालं होतं ना, लग्न झालं तर प्रामाणिक राहायचं होतं ना, पण प्रामाणिक मात्र राहता येतच नव्हतं. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, ते काही नाही दादा, आत्ताच्या आत्ता या माणसाला पोलिसांच्या ताब्यात दे, याला अशीच्या अशी शिक्षा व्हायला पाहिजे ना की बस, याला तर फासावरतीच लटकवूया. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने ओरडतो, हो या माणसाला तर फासावरती लटकवलंच पाहिजे, या माणसाला सोडलं नाही पाहिजे, या माणसाची लायकी याला दाखवली पाहिजे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो, अर्णवला खूपच राग आलेला असतो. शेवटी अर्णव मोठ्याने बोलतो, बस राकेश, आता तर तुझी अवस्था बघ कशी करतो. नाही ना तुला खडी फोडायला पाठवली आयुष्यभर तर नावाचा अर्णव राजे शिर्के नाही. हा अर्णव राजे शिर्के शांत बसूच शकत नाही. खरं सांगायचं तर तू माझ्या आयुष्याशी खेळलायस आणि याची शिक्षा तर मी तुला देणारच, आणि याची शिक्षा मी तुला दिल्याशिवाय राहणार नाही. मी सगळं सहन केलं असतं, पण तू माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळलास, माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलास, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र लगेच अंजली राकेश जवळ जाते आणि राकेशच्या सटासट कानाखाली मारते आणि राकेशला बोलते, राकेश आज मला खरंच तुमच्या या वागण्याची चीड येते, चीड. राकेश तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. मुळात राकेश मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण राकेश बरं झालं तुम्ही तुमचा खरा रंग दाखवलात. यापुढे तुमचा आणि माझा संबंध संपला. आणि अंजली जोरात राकेशला ढकलते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीने आता तरी राकेशच्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर फेकले पाहिजेत का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.